याच्यावरती आपण आता पसरून घेणार आहोत अशी पानं, ताजी ताजी पानं अगदी फ्रेश. त्याच्यावरती आता लिंबू, लिंबूचा रस थोडासा करायचा आता, कारण त्याच्यामुळे अजिबात मी आता लिंबू कट करते. याच्यावरती लिंबूचा रस असं पिळून घ्यायचा, कारण लिंबाने असं पाणी चरकट चरकट किंवा तिखट लागत नाही. असं थोडा वेळ ठेवून द्यायचं. इकडे चिंच पण भिजू घातली, पाणी ॲड करणार आहे पिठामध्ये. तर आता मी पीठ बनवत आहे याच्यामध्ये. बघा मी आता इथे पीठ तयार करून घेतले आळूवडीसाठी. हिरवी मिरचीच्या त्याच्याऐवजी मी काळा मसाला काळा मसाला कोथिंबीर, लसूण, नंतर जिरे हे सगळं मिक्सरला फिरवून घेतलं आणि त्याच्यामध्ये तीळ वरून टाकले पिठामध्ये आणि चिंचेचं थोडंसं आंबट तिखट चिंच थोडी भिजवून त्याचं पाणी टाकलं याच्यामध्ये. आता मी हे सारण याच्यामध्ये आणि तिखट मिरची खूप लागते ना, त्याच्यापेक्षा आपला काळा मसाला बरा. आता सारण असं लावून घेते पानाला. इकडे पाणी ठेवले बघा, याच्यामध्ये जाळीला तेल लावून आता उकडण्यासाठी अळूवडी ठेवणार. उकडल्यानंतर ना नरम वरून चिटकत नसेल की शिजली समजायचं आणि नंतर मग थंड झाल्यानंतर तळून घ्यायची. पाऊस पडतोय, हवा छतवरून पाणी खाली ते गरम गरम अळूवडी छान खायला आणि पौष्टिक.
अशा प्रकारे अळूवडीला सगळीकडे व्यवस्थित. काय रे,
गोळी घ्यायला शिकलो. गोळी घे,
कशाची गोळी?
गोळी घ्यायला शिकलो.
बर बर ठीक. कशाची खाल्ली गोळी?
मला नाही कशाची नाही खाल्ली तेवढं मी त्याच्यातलं एक अं, मी समजलं की
शेंगदाणा खाल्ला.
हा शेंगदाणा गेलो या आता पाण्यासंगट अं, पाण्या
हा, म्हणजे गोळीसारखं असं समजलं आहे.
हा
बर बर, गोळी असं समजायचं खायची. ठीक आहे ठीक आहे, समजलं.
तोंडात धरायची आणि पाणी भरायचं.
हो हो हो, तसंच मग गोळ्या बरं ना नसलं की लोक खातात, सर्दी खोकला झालं.
ठीक आहे ठीक आहे, मला बी कर बरं का वडी आलं.
ठीक आहे ठीक आहे. हो ठीक आहे ठीक आहे, करते. तो काय म्हणत होता, त्याला मध्ये सर्दी खोकला वगैरे झालता ना, मग डॉक्टर आता छोट्या मुलांना पण गोळ्या देतात आता औषधाच्या वाटणीचं. मग त्या तोला त्याला ना गोळी वगैरे भिजवून द्यायला लागत होती ना, मग ते त्यामुळे मी त्याला म्हटलेलं की आपण तोंडामध्ये पाक पाणी धरायचं आणि त्याच्याबरोबर पाणी गो गोळी गिळून टाकायचं. त्यामुळे तो मला म्हणतो की मी त्याच प्रकारे शेंगदाणा ट्राय करून बघितला, असं सांगत आलाय बघा. हो, मी तशीच मी शिकले ना, त्यामुळे मी चांगलं आहे ते शक्यतो आरवलं नव्हे तर सगळ्यांना चांगलं सांगते, आपल्याला जे काही माहिती आहे ते न विचारताही सांगते. ही माझी सवय आहे. आवर्जून सांगावं, वाईट न करता भलं करता येईल तेवढं करावं. दुसरे नाही होत नसेल चांगलं तर वाईट तरी करू नये, एवढं मला माहिती आहे. तर बघा अशा प्रकारे रोल करून मी इथे ठेवले. माझ्याकडे मोबाईल स्टँड आहे पण खूप मोठा आहे, त्यामुळे मी एका हाताने पकडून तुम्हाला दाखवते. तर मी अशा प्रकारे सगळ्या वड्यांना कोण कोण तीन पीठ तीन पानांना वगैरे असं चार चार पानांना पीठ लावून घेतं, रोल करतं. मग खूप पदर सुटतात ना वडीला, त्या अशा प्रकारे बनवायला. मला काम असतं बाहेरचं वगैरे, त्यामुळे तर असंच प्रत्येक रेसिपी असं तुमच्याशी शेअर करणं होत नाही माझी फॅमिली, तरी पण तुमची दीदी काय जे टाकते ती त्याला तुम्ही प्रतिसाद देता. माझ्या माझ्यावर खूप तुमचे खूप खूप उपकार होतात. धन्यवाद माझी फॅमिली. तर छोटी मोठी पानं आहेत बघा. तर अशा प्रकारे आपण असं सर्व आळूंना हे मिश्रण लावून घेणार आहोत.
अळूवडी खाण्यासाठी आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. तर अशा प्रकारे आपण छोटी छोटी रोळ असं चिमटून करणार आहोत. इकडे उकडण्यासाठी चाळणीमध्ये ठेवून देणार आहोत. तर या माझे मायबाप, माझे छोटे ते मोठ्यापर्यंत अळूवडी खायला. हा माझी बिग फॅमिली. आता पंधरा ऑगस्ट जवळ आला आहे. मुलांची डान्सची प्रॅक्टिस, ते देशभक्ती गीतावर किंवा भाषण, हे सगळं पालकांची जबाबदारी असते. त्यामुळे तुम्ही पण नक्की नक्की आपल्या मुलाला प्रतिसाद द्या, नक्की त्यांची प्रॅक्टिस घ्या. आपल्या माता देशभक्तीसाठी, मा आईसाठी त्यांना ते त्याच्याविषयी ज्ञान द्या, हे मी तुम्हाला आवर्जून सांगेल. तर रक्षाबंधन झालं, आता पंधरा ऑगस्ट, नंतर नवरात्री, गणपती सगळं येते. सण सुरू झाले की एकदा सुरू होतात ना. तर अशा प्रकारे ही आपली तिसरी रोळ चालू आहे बनवण्याची. आणि शक्यतो कोणत्याही भाजीचं वाटण असू द्या, ते खलबत्त्यात किंवा ग्लासमध्ये आपण कुटून केल्यानंतर खूप खूप टेस्टी होती ती भाजी, ती कोणताही पदार्थ असू द्या. पण हल्ली आता कुटायचं वगैरे कोणाला होतच नाही आहे. तरी पण मी सांगते तुम्हाला, जर चवीचं, अत्यंत चवीचं खावंसं वाटत असेल तर काही पदार्थ असतो तो कुटून बनवला ना, तो खूप टेस्टी होतो, खूप खूप टेस्टी होतो. तर मी अशा प्रकारे बाकीच्या वड्या बनवून घेते. उकडलेल्या वड्या कापण्यासाठी घेणार आहोत. इकडे तेल ठेवले तळण्यासाठी. तर आपण इथे तुम्हाला कोणत्या शेपमध्ये आवडते त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता.
तर अशा प्रकारे पीस कट करून आपण इथे सर्व घेणार आहोत वडीचे. आता ही उकडलेली वडी तुम्ही अशी पण खाऊ शकता न तळता. कोण कोण तळून पण डायरेक्ट करतं, पण तसं काय होतं जरा चरचरतं पाणी खातं, त्यामुळे शक्यतो असं उकडूनच करावं वडी. थोडंसं कोटिंग राहिलं ना, मग मी काय केलं वरून वडीची असं लावून घेतलं एक दोन चमचे. काय करायचं मग ते. तर तेल पण आपलं गरम झालं आहे आता, तर गॅसची स्लो केलं आहे. तेल गरम करेपर्यंत जरा फुल सोडलं होतं फास्ट. तर लो टू मीडियममध्ये आपण वडी तळून घेणार आहोत. श्री गणेश. कोणत्याही कामाची सुरुवात देवाचे नाव घेऊन करावी, छान होते. तर आता मी सर्व वड्या गॅसवरती खमंग अशा तळून घेणार आहे. साईडला तळून घ्यायच्या काढून, भांडी नाही भरवायची जास्ती.
असं तेल नितळून पूर्ण घ्यायचं. अगदी कमी तेल वापरून होतात या, जास्ती तेल नाही वापरत, कारण ते घसा तोडतं राहिलेलं तेल जास्त नाही वापरत मी खाली तळलेलं, त्यामुळे थोडंसं वापरले बघा मी. गरम गरम वडी या खायला माझे भाऊ बंधू दीदी ब्रदर सिस्टर सगळे या. तर अशी अशी गरम गरम वडी खायला पावसाच्या वेळी खूप छान लागते. भजी सगळेच पदार्थ तळले. तर आवडल्यास नक्की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.